रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये आर एस मार्क करा.
चला, क्वालिटी आहे, माऊली आहे.
बघा.
हे पंचवीसशे.
चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, सव्वा अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, सव्वा एकोणतीसशे रुपये, साडे एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार जास्त बघू काय काय हा, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये. हो, चालेल.
आहे ना मला.
एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये आर एस मार्क करा होता. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये दिनेश करा. पंधरा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये जेटी मार्क करा होता. एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एन मार्क करा. दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे दिनेश मार्क करा. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एन मार्क करा एन. पंधराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जेटी करा. चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये ईटी मार्क करा. चला पुढची करा, कुडीची बोलता. पंधराशे पन्नास रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सतराशे पन्नास रुपये, अठराशे पन्नास रुपये, एकोणीसशे रुपये, साडे एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये जेटी मार्क करा. चला आठ आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे आरएम करा. पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये येन करा येन. हो बोला. तेवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये घ्या घ्या घ्या, जे लागेल ते घ्या. साडे पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, पावणे अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, साडे अठ्ठावीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये डबल टी मार्क करा. अठराशे रुपये होता होता शिकार.
हा एकोणीसशे नव्वद रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये दिनेश मार्क करा. पाचशे रुपये, आठशे रुपये. याला भीती कुठं जिथं ठोकलाय गाडीवाल्याला तिथं मोकळाच करते याला डायरेक्ट. सातशे रुपये, आठशे रुपये, आठशे आर एम करा. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये दिनेश करा. पप्पू हे नंबर सांग ना. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस पी एम मार्क करा. होता
बावीस पन्नास.
हा बावीसशे रुपये मालधनी दागिना करून देऊ एक अर्धा. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये आपल्याला नाही थोडे दागिना करून देऊ एक अर्धा. हा तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्ता सव्वा सत्तावीसशे रुपये, साडे सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये डबल टी मार्क करा. दागिने.